तुझे नाम ध्यान कीर्तन आता, नवे संभे सर्वता तुझी पाया. पायापासून निवृत्ती माया चढे, हृदय धरिलासी सवायरैया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. मना ओळी मना बुद्धी बुद्धी क्षण क्षणा, मीच मज राखण झालो, ज्याने तिथीची धरिलो. जे जे जेथे उठी ते ते तया हाते खुंटी, गंजनी खांजनी तुका साक्ष उरला दोन्ही. मन सर्व इंद्रियांमध्ये प्रधान आहे महाराज. अर्थातच मन म्हणजे भगवंताचीच विभूती आहे. फक्त मनाच्या उलट रचना करून जीवानं वागायला पाहिजे. न म सदा नम्र राहावं. इंद्रियानाम मनश्चास्मी भगवंत सांगतात, भगवंताचीच विभूती आहे. दहाव्या अध्यायामध्ये सांगतात भगवंत की भूतानामस्मि चेतना इंद्रियाणाम मनश्चास्मि भूतानामस्मि चेतना. अष्टविधा प्रकृतीनं देहाची रचना, यात पंचमहाभूते भूमिरापो अनलो वायू खम मनोबुद्धिरेवच. आकाश, पृथ्वी, पाणी, वायू, अहंकार, मन आणि बुद्धी या अष्टविधा मिळून पाच पंचमहाभूते खम मनोबुद्धिरेवच अहंकार इति मे बना भिन्ना प्रकृती रस. पंचमहाभूत आणि प्राकृतिक तीन गुण मिळून मन, बुद्धी, अहंकार मिळून या देहाची रचना झालेली असते महाराज. आणि अंतकाळी हे सर्व तत्व पंचतत्वामध्ये देह विलीन होऊन जातो. पाच महाभूतांमध्ये जे ते आपापल्या याच्यामध्ये विलीन तत्व विलीन होऊन जातं महाराज. बराच वेळा बुद्धी छान निर्णय घेते. आपण कालही चिंतन केलं की संकल्प केला की निर्णायक बुद्धी निर्णायक विचार करते आणि निर्णय घेते, परंतु मन मात्र ते यशाला जाऊ देत नाही.
मन ओळी मना बुद्धी बुद्धी क्षण क्षणा. अर्जुनाला पाच वर्षापूर्वी भगवंताची ही योग पद्धती जाणण्याविना मान्य झाली नाही. पाच हजार वर्षापूर्वी ती अव्यवहार्य वाटली, असहाय्य वाटली. त्यावेळेस तर भौतिक सुख नव्हते, भौतिक साधन नव्हते महाराज. आज आज भौतिक सुख लोळण घेत आहे मानवाच्या. आणि अशा पद्धतीत, अशा परिस्थितीमध्ये पाच हजार वर्षापूर्वी अर्जुन इकडं वेळ द्यायला तयार नव्हता अध्यात्मामध्ये. आताचा माणूस कसा मन दे लावेल महाराज? मन हे उलट भौतिक प्रगतीमुळं आणखी जास्त चंचल झालेलं आहे आणि अस्थिर झालं आहे महाराज. आज त्याच मनाविषयी अर्जुन म्हणतो, चंचलम ही मना कृष्णा प्रमाथी बलवदृढम तस्याम निग्रम मन्ये वायोरीव सुदुष्करम. एखादी वावटळ बंदिस्त करावं देवा, इतकं कठीण या मनाला ताब्यात ठेवणं आहे किंवा तुझ्या ठिकाणी स्थिर करणं आहे. श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा या तेहतीस क्रमांकाच्या श्लोकामध्ये अर्जुन म्हणतोय, चंचलम ही मना कृष्णा प्रमाती बलवदृढम तस्याहम निग्रम मन्ये वाय, चौतीस क्रमांकाच्या श्लोकमध्ये वायोरीव सुदुष्करम. आणि त्यावर भाष्य करताना माऊली चारशे पंधरा क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, जे विवेकाते भुलवी संतोषाशी चाड लावी बैसिजे तरी हिंडवी दाही दिशा. हे मन कसं आहे का उचलले वायू जसे चढे शुष्क पत्र जैसे निचेष्ट आकाशे परिभ्रमे. सैर भैर आहे महाराज. आकाशात वावटळाबरोबर उचलला गेलेला पालापाचोळा, कचरा, हलकं पान, ते जसं कुठेही पडत सुटतं, जिकडे जाईल दिशा नाही, स्वतःचा विचार नाही, तसं मनाचं असतं महाराज. जे विचारालाही भ्रमात पाडतं, जे विवेकाते गुण भुलवी संतोषाशी चाड लावी, संतोषाला आशा लावते. आणि आपण एके स्थळी बसून बसून राहिलो तरी आपल्याला दाही दिशाला हिंडवते.
रथामध्ये माणूस बसतो, तो स्थिर असतो, रथ फिरत असतो. मनुष्य स्थिर असला तरी माणसाला पूर्ण नगराला फिरून आणतं. मनाचं तसंच आहे महाराज, एका ठिकाणी ती स्थिर राहूच देत नाही. म्हणून तर अर्जुन म्हणतोय चंचलम ही मना कृष्णा प्रमाथी बलवदृढम. आणि त्यावरच माऊली भाष्य करत आहेत की जे विवेकाते भुलवी संतोषाशी चाड लावी, बैसिजे तरी हिंडवी दाही दिशा. दिसायला एका ठिकाणी बसलेलं दिसतो आपण, पण सर्वीकडे हे फिरवून आणत असतं महाराज. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.